नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चोवीस एप्रिल वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे ब्याऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे चार, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. घोटी आवक एकशे एकोणनव्वद, किमान दर तीनशे साठ, कमाल दर चारशे साठ, सर्वसाधारण दर चारशे दहा रुपये कॅरेट. सातारा आवक एकशे सहा, किमान दर शंभर, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट. पुणे आवक तेवीसशे सत्तावन्न, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. नागपूर आवक तीनशे, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. मुंबई आवक एकवीसशे अठ्ठ्याहत्तर, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे दहा रुपये कॅरेट. धन्यवाद.